महानगरपालिकेने नेमलेल्या निरीक्षण एजन्सीच्या सर्वेक्षणात मनमानी व असंख्य त्रुटी झाल्यात. घरपट्टी आकारणीची रक्कम पाहता महापालिका क्षेत्रातील सत्तर टक्के व्यवसाय व कुटुंब आर्थिक अरिष्टाने कोलमडलेत. वस्तुस्थिती चाळीस हजार नवीन मालमत्ता सापडल्या हे महापालिकेच्या उत्पन्नासाठी जमेची बाजू आहे. पण सरसकट एकसारखे नियम लावल्याने निम्म्याहून जास्त मालमत्तेची काही हजारात असणारी घरपट्टी लाखात गेली आहे. मुळात घरपट्टीचा मोठा निर्णय प्रशासक काळात घेणं योग्य नाही, असे आमचे स्पष्ट मत आहे, असं पैलवान पृथ्वीराज भैय्या पवार बोलत होते. यावेळी सचिन घेवारे, कृष्णा कडणे, विशाल वरे, अविनाश पाटील, सचिन मगदूम, भरत खाडे व इतर कार्यकर्ते उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G News Marathi.
Miraj Kupwad महानगरपालिकेच्या प्रशासनाने नागरिकांना ज्या घरपट्टीच्या नोटिसा दिलेल्या आहेत त्या नोटिसाप्रमाणे जर का पैसे भरायची वेळ आली तर सत्तर टक्के सांगलीची अर्थव्यवस्था कोलमडून पडेल, सत्तर टक्के कुटुंब कोलमडून पडतील, इतकी वाईट पद्धतीनं याची आकारणी केलेली आहे. मुळात ज्या सर्वेक्षण कंपनीनं हे काम केलंय त्यांनी कुठल्याही कागदपत्रांची शहानिशा न करता तोंडी ऐकीव गोष्टींवरती घरपट्टीची आकारणीचं गणित मांडलेलं आहे आणि प्रशासनानं त्याप्रमाणेच या नोटिसा काढलेल्या आहेत. मुळात महापालिका अधिनियम असं म्हणतं किंवा लोकशाहीला अभिप्रेत असं आहे की जी महासभा असते ही सार्वभौम आहे आणि कुठल्याही प्रकारचा जर का कर एवढ्या मोठ्या प्रमाणावर नागरिकांना लावायचा असेल तर त्याला महासभेचे मान्यता पाहिजे. गेल्या दोन वर्षापासून सांगलीमध्ये प्रशासक राज्य आहे, तिथं प्रशासनच प्रशासक म्हणून वागतं, तेच ताई म्हणून काम करतं आणि तेच महासभा म्हणून काम करतं. हे कायद्याला धरून नाही. प्रशासक हा महासभा होऊ शकत नाही, कारण महासभा ही जनतेनं निवडून दिलेल्या लोकांनी म्हणजे नगरसेवकच तिथं असले पाहिजे आणि त्याचा पीठासीन अधिकारी म्हणजे महापौर हे सुद्धा जनतेतनं निवडून गेलेले असले पाहिजे, तरच ती महासभा ग्राह्य धरली गेली पाहिजे. हे लोकशाहीला अभिप्रेत नाही, हे संविधानाला अभिप्रेत नाही. अशा पद्धतीनं जे महापालिकेनं नोटिसा काढलेल्या आहेत या नोटिसीला आमचा स्पष्ट विरोध आहे. आम्ही ठामपणे म्हणतो की हे ह्या ज्या नोटीस आहेत ह्या इलिगल आहेत, बेकायदेशीर आहेत. नागरिकांनी एक रुपयाही भरायचा नाही. नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर हरकती घ्याव्यात. त्या हरकतीवरती जे सुनावणी घेणार आहेत ते सुना हरकती ही प्रशासनच स्वीकारणार, सुनावणी ही प्रशासनच घेणार आणि त्याच्यावरचा निर्णय सुद्धा प्रशासन करणार. ही सुद्धा बेकायदेशीर गोष्ट आहे. त्यामुळे त्यातून आम्हाला दिलासादायक काय घडेल असं वाटत नाही, तरीही हरकती घ्याव्यात आणि जर का ह्या सुनावणीमधनंच जर का नागरिकांना दिलासा देणाऱ्या गोष्टी घडल्या नाहीत तर आम्ही सर्व नागरिक आमच्या मालमत्तांना कुलूप ठोकू, राहत्या घरांना कुलूप ठोकू आणि हे किल्ल्या नेऊन आम्ही प्रशासनाला देऊ. इतकी वाईट पद्धतीनं प्रशासनाने ह्या नोटिसा काढलेल्या आहेत. मुळात जर एखाद्याचं भाडे आकारणीमधलं सत्तावन्न टक्के रुपये तुम्ही जर का कापून घेणार असाल तर त्या व्यक्तीनं त्याच्या त्या धंद्यामध्ये तो गाळा घेताना काहीतरी कर्ज काढलेलं असेल, त्याच्यामध्ये बाकीच्या काही इन्व्हेस्टमेंट केले असतील, धंद्यामध्ये काही इन्व्हेस्टमेंट केले असतील, तर त्याचं कुठेही तुम्ही गृहीत धरत नाही. म्हणजे इन्कम टॅक्सला सुद्धा इन्कम टॅक्सपेक्षा सुद्धा लाख पटीनं अन्यायकारक हा महा महापालिकेने काढलेली घरपट्टी आहे. इन्कम टॅक्सवर कुठेही तीस टक्क्याच्या वर नाही, तर तुम्ही सत्तावन्न टक्के आमच्या उत्पन्नातलं जर का काढून घेणार असाल तर हे आम्हाला मान्य नाही. सांगलीकर याला कडाकडून विरोध विरोध करतील. आम्ही रस्त्यावरची लढाई सोमवारपासून चालू करतोय.